नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं डिजिटल साम्राज्य या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, CET अर्ज करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अधिकृत अपडेट आली आहे. ही माहिती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांनी जाहीर केलेल्या अधिकृत पीडीएफ द्वारे देण्यात आली आहे. सुरुवातीला CET साठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख ही वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस होती. मात्र आता बार्टीकडून अर्जाची मुदत वाढवण्यात आली असून नवीन शेवटची तारीख ही अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस जाहीर आहे. यासोबतच उमेदवारांना एकोणतीस व तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दोन दिवसात अर्जातील ठराविक चुका दुरुस्त करण्यासाठी आणि अर्जाची प्रिंट काढण्याची सुविधा मिळेल. ही CET प्रक्रिया स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्याअंतर्गत आहे, ज्यामध्ये बार्टी, टेरटी, सारथी, महाज्योती आणि आरटी या संस्थांमार्फत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, सामाजिक प्रगतीसाठी विविध योजना राबवल्या जातात. घोषणापत्रावर महासंचालक सुनील वारे यांनी अधिकृत नोंद आहे. तर मित्रांनो, ही होती CET अर्जासंदर्भातील ताजी अधिकृत माहिती. ज्यांनी अजून अर्ज केलेला नाही त्यांनी अठ्ठावीस ऑगस्ट पूर्वी नक्की अर्ज करा. आणि हो, अर्ज कसा करायचा याचा माझ्या चॅनलवर स्टेप बाय स्टेप व्हिडिओ उपलब्ध आहे, तो लगेच पहा आणि प्रक्रिया पूर्ण करा. लिंक कमेंटमध्ये दिलेली आहे. आणि अशा शैक्षणिक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.